सुंदराबाई जाधव प्रसिद्ध मराठी गायिका, संगीतकार व अभिनेत्री. त्यांची ओळख लावणी गायिका म्हणून जरी असली तरी गझल, कवाली, ठुमरी, भजने, होरी, कजरी इत्यादी विविध गानप्रकार त्यांनी तितक्याच समर्थपणे सादर केली. त्या बाई सुंदराबाई ह्या नावाने विशेष प्रसिद्ध होत्या. स्वरदेवता सुंदराबाई म्हणून त्यांना ओळखलं जात असे. नमस्कार, मी श्रद्धा, तुम्ही पाहत आहात वेध मराठी मनाचा. मूळच्या पुण्याच्या असलेल्या सुंदराबाई यांचे गुरु पुण्याचेच ठाकूरदास हे होते. त्यांनी सुंदराबाईचा आवाज ओळखून त्यांना जुळेल अशा प्रकारची गायकी त्यांना शिकवली. प्रचलित सर्व राग आणि भजने त्यांच्या ह्या गुरूंनी त्यांना शिकवली. ठाकूरदासांची मराठी भाषा हिंदी असल्यामुळे सुंदराबाईंवरही हिंदी भाषेचे संस्कार झाले. गुलाम रसूल खां गम्मम यांच्याकडे त्या ठुमरी, गझल, कवाली आणि होरी इत्यादी शिकल्या. पंडित केशवराव बनारसवाले यांच्याकडून त्यांनी उत्तमोत्तम बनारसी चिजा आत्मसात केल्या. मराठी भाषेप्रमाणेच त्यांचे उर्दू व हिंदी शब्दांचे उच्चारण शुद्ध व स्वच्छ होते. उर्दू भाषेवरील त्यांचा उत्तम प्रभुत्वाबद्दल हैदराबादच्या निजामांनी त्यांचा खास गौरव केला होता. हैदराबादमध्ये त्यांनी अनेक कार्यक्रम केले व तेथील रसिकांची मने जिंकली. सुंदराबाईंचा आवाज बारीक असला तरी नोकदार, उंच, लवचिक होता. त्याला एक नाजूक धार होती. सुरेल स्वरांची उपजत ही त्यांच्या गायनाचा गाभा होता. त्यांची भीड, मुरडी, खटका, हरकत, आलाप, तान यातही त्यांचा सुरेलपणा जाणवत असे. अशा कोणत्याही स्वर अलंकाराचा उपयोग करण्याची कल्पकता व योजना चातुर्य अवगत होते. त्यांचे सौंदर्य दृष्टीमुळे गाण्यातील अर्थसौंदर्य व स्वरसौंदर्य जास्तीत जास्त खुलवण्याकडे त्यांचा कल असे. त्यांची गायकी भावनाप्रधान होती. प्रत्येक गाण्याचा, चिजेचा अर्थ ते नीट समजावून घेत असे आणि भावपूर्णतेने गात असे. त्यातील भावनांची सूक्ष्म छटा स्पष्ट शब्दोच्चारातून व प्रभावीपणे व्यक्त करीत असे. त्यामुळे त्यांचे गाणे जिवंत, रसरशीत. मराठी लावणीचे सादरीकरण त्याने मूळचे आकर्षण रूप कायम ठेवून त्याचे अधिक सौंदर्य वाढवले होते. त्यांचे एकूण सदुसष्ट ध्वनिमुद्रिका प्रसिद्ध झाल्या. सखे नयन कुरंग, खून बाळातपणात, कठीण बडोद्याची चाकरी, तुझे थरकते चालणे, माडीवरती माडी बांधली, ऐकुनी दर्द ह्या त्यांच्या उत्तम लावण्या त्याकाळी अतिशय लोकप्रिय होत्या. त्यांनी गायलेली कत्ल मुझे कर डाला, सुन सावल बन्सीवाला, मर जाऊंगी, मानूंगी न हरगिज, मोरा बन्सीवाला काही विशेष उल्लेखनीय पदे होती. मराठी रंगभूमीवरील विख्यात गायक, अभिनेते बालगंधर्व यांच्यावरील सुंदराबाईंच्या गायकीचा काहीसा प्रभाव होता. बालगंधर्व यांनी गायलेल्या एकच प्याला या नाटकातील लोकप्रिय पदांचा सुंदराबाईंनी स्वरसाज चढवला होता. तसेच मामा वरेरकरांचा जीवा शिवाची भेट या नाटकास त्यांनी संगीतही दिलं होतं. या नाटकातील पदांचा त्यांनी अस्सल मराठमोळ्या चाली दिल्या होत्या. आकाशवाणी मुंबई केंद्राकडून प्रसारित झालेल्या पहिला तमाशा व्यंकटेश माडगुळकरांचा हुताशनी सुंदराबाईंनी स्वरबद्ध केला होता. व्ही शांताराम यांच्या माणूस या चित्रपटात सुंदराबाईंनी नायक गणपत हवालदाराच्या आईची भूमिका स्वीकारली. त्यातील सुंदराबाईंनी गायलेली तोड तोड भोगजाल रे नरा, मन पापी भुला भुला कौन इसे समजाये ही गाणी त्या काळी खूपच लोकप्रिय ठरली. रेडिओचे सरकारीकरण होण्यापूर्वी खाजगी रेडिओ केंद्रावरून एकोणीसशे सत्तावीस सालापासून सुंदराबाई गात होत्या. मुंबईच्या एम्पायर थिएटरमध्ये झालेल्या त्यांच्या गायनाचा कार्यक्रम तेथून पहिल्यांदा रेडिओवर प्रसारित करण्यात आला होता. त्या काळातील या माध्यमांच्या प्रभावामुळे त्यांच्या आवाजाची जादू भारतभर सर्वदूर पसरली होती. गोड गळ्याची प्रतिभाशाली गायिका असा त्यांचा सर्वत्र लौकिक झाला होता आणि त्या स्वरदेवता ही सार्थ पदवी मिळाली होती. मराठीमध्ये असंख्य कलाकार आहेत ज्यांची ओळख आम्ही आमच्या वेध मराठी मनाच्या या यूट्यूब चॅनलवरून आपल्यापर्यंत पोहोचवू. चॅनलवरती नवे असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.